आता मी इथं आहे उभा आहे ते अंधारबावडी. याचं अंधारबावडी म्हणजे काय, विहीर, अंधारातली विहीर असा अर्थ आहे फक्त, बाकी काय नाही. तीन मजले आहे, म्हणजे हे दोन जे मजले आहेत ते सैनिकांसाठी राहण्यासाठी होतं. आणि इथं बघू शकता पाण्याची विहीर आहे आतमध्ये. ही सुरक्षित पाण्याची विहीर त्या काळातली, म्हणजे सुरक्षित म्हणून का म्हटलं जातं तर समजा शत्रू सेनेतील कोणी आला, म्हणजे छुपे आला, छुपे होऊन आणि त्यानं विषबाधा करून समजा गडावरील सगळ्यांना मारायचं ठरवलं तर बाकीच्या विहिरीमध्ये विषबाधा होऊ शकते, पण यामध्ये विहिरीमध्ये विषबाधा होणार नाही, कारण ही छुपी आहे, त्यालाही माहीत नाही. इथं आतमध्ये सुरक्षित अशी विहीर बनवली आहे आणि या तिन्ही देवड्यांमध्ये वरती सैनिकांसाठी राहण्याची उत्तम अशी सोय केलेली आहे. त्यामुळे या विहिरीमध्ये येण्याचं काही दुसरा कोणी येऊ शकत नव्हता, अशी विहीर होती, म्हणून याला सुरक्षित विहीर असं म्हटलं जातं. आता मी उभा आहे अंधारबावडीच्या वरती, म्हणजे जिथं सैनिकांना राहायची सोय केलेली तिथे. तिन्ही बाजूला आहे. ही समोर एक आहे, इथं मोठ्या प्रमाणात आहे, आतमधनं पण राहायला उत्तम सोय केली. पाहू शकताय इकडे अंधारबावडी आहे, इथं राहायला सोय आहे, इथं आतमध्ये पण आहे, इकडून जिथून आला तिथून पण आहे आणि इथून पण पुढं इथं आहे आतमध्ये खोली. भरपूर अशा 3-4 खोल्या तयार करून ठेवलेल्या आहेत वरती.